मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज तुमच्या सर्वांसाठी दिवाळी स्पेशल एकदम सोप्या मेथडनी इथे मी चकली दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण अगदी थोडक्या साहित्यामध्ये पाहूया चकली, तीही खुसखुशीत. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे मूग डाळ घेतली आहे. इथे मूग डाळ मी एक मोठी वाटी घेतली आहे आणि तिथे मी दोन वाटी मैदा घेतला आहे. आता इथे आपल्याला मूग डाळ ही एकदम बारीक शिजवून घ्यायची आहे, जितकी शिजली जाईल तितकी शिजवून घ्यायची आहे. आणि इथे मी मैदा कुकरला लावून घेणार आहे आणि कुकरच्या इथे मी सहा ते सात शिट्ट्या काढून घेणार आहे मिडियम फ्लेमवरती. तर पहा, इथे मैदा आणि डाळ दोन्हीही आपलं डाळ छान अशी शिजली आहे आणि मैदाही छान असा वाफवून घेतला आहे. पहा, पण इथे अजून गरमच आहे मैदा. आता हे मी एका चाळणीने डाळ अशी छान अशी मॅश करून घेणार आहे, म्हणजे गाळणीतून गाळून, आणि पीठही आपल्याला इथे छान असं चाळून घ्यायचं आहे. तर पहा, छान अशी डाळ शिजलेली आहे. फक्त ही अशी आपल्याला चाळणीवरती छान अशी मॅश करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम स्मूथ होते डाळ. इथे ही प्रोसेस करण्यासाठी सहा ते सात मिनटं लागतात, जास्त वेळ नाही जात जर डाळ छान शिजली असेल तर, किंवा तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता. तर पहा, इथे डाळ ही छान अशी आपण सॉफ्ट करून घेतली आहे मॅश, आणि इथे मैदाही छान असा चाळून झाला आहे आणि पहा किती छान असा हलका झाला आहे मैदा. आता यामध्ये आपल्याला चकली तयार करण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते पाहूया. इथे मी ओवा घेतला आहे अर्धा चम्मच, इथे एक छोटी एक वाटी भरून तीळ घेतले आहेत, इथे मी दोन चम्मच धने पावडर घेतले आहे, इथे मी लाल तिखट पावडर घेतली आहे दोन चम्मच गरजेनुसार, अर्धा चम्मच हळद घेतली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलं आहे. आता हे लगेचच आपण ॲड करूया. तर आता यामध्ये ॲड करत जाऊया ओवा, तीळ, धनेपूड गरजेनुसार, लाल तिखट पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये आपल्याला कुठलाच असा तेलाचा वापर करायचा नाही कडक, कारण की हे डाळीची चकली आहे, ह्यानेच खूप छान होते. आणि आपण उकड काढून घेतली आहे पिठाची. आता डाळ थोडी कोमटच आहे तर तशीच मळून घेऊया, एकदम जास्त घालायची नाही, ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही. आता हे छान असं मळून घेते. तर पहा इथे पीठ असं मळून झालं आहे आणि आता असा गोळा तयार करून घेऊया. पहा, आणि इथे साच्यामध्ये घालून घेऊया. तर इथे असा साचा घेतलाय, अजून याच्यामध्ये थोडं बसणार आहे पीठ. आता ह्याला लॉक करून घेऊया. तर आता चकली पाडून घेऊया. इथे बटर पेपर घेतला आहे आणि काटेही छान यायला लागले चकलीला. पहा, खूप ही अशी लांब लांबवायची नाही, जवळजवळच टाकायची आणि जितकी मोठी तुम्हाला हवी आहे तेवढी करायची. आणि इथे लॉक करून घ्यायची दोन्ही साईडून. आता दुसऱ्या साईडलाही मी तशीच करते. पहा किती सुंदर पडते, गॅप ठेवायचा नाही चकलीमध्ये. आता अशाच बाकीच्याही मी करून घेते. पहा इथे दोन साईडला अशी लॉक करून घ्यायची. तर पहा इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि आता आपण चेक करून बघूया तेल तापले का. तर इथे छोटंसं चकलीचंच हे टाकते. तर तेल जसं आपल्याला हवं आहे तसं परफेक्ट असं गरम झालं आहे. आता हे आपण काढून साईडला ठेवूया आणि आता ह्याच्यामध्ये चकली सोडून घेऊया, जितक्या बसतील तितक्या. इथे दोनच बसतात तर दोनच सोडून घेते.
पहा, चकली सोडत असताना गॅस अजिबात लो नकोय किंवा हायही नकोय, मिडियम फ्लेमवरतीच चकली हवे, नाहीतर चकली तेलामध्ये वितळण्याचा विरघळण्याचा खूप प्रॉब्लेम येतो. जर गॅसची फ्लेम जास्तच कमी असेल तर, आणि जर जास्त हाय असेल तर चकली पटकन कडक होते, खुसखुशीत होत नाही. आता इथे आपण चकली छान अशी भाजून घेऊया दोन ते तीन मिनटं मिडियम फ्लेमवरती. तर पहा, इथे दोन्ही साईडून ही छान अशी चकली भाजून घेतली आहे आणि आता चकली काढून घेऊया. पहा किती छान अशी काटेरी चकली तयार झाली आहे. आता पूर्ण ह्याचं तेल नितळवून टिश्यू पेपरवरती काढून घ्यायची. आता बाकीच्याही चकल्या मी अशा सोडून घेते. ही इन्स्टंट रेसिपी आहे. आपल्याला भाजणी करायला वेळ नसतो किंवा भाजणीची चकली परफेक्ट ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी ही अगदी खुसखुशीत आणि इन्स्टंट होणारी रेसिपी आहे. आता इथे बाकीच्या चकल्या आपण करून घेऊया. आणि पहा किती छान अशी चकली तयार झाली आहे. एकदम छान अशी काटेरी आणि खुसखुशीत झाली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर एकदम इन्स्टंट आणि अगदी चविष्ट आणि खुसखुशीत ही चकली आहे. इथे मी तोडून दाखवते, पहा. खूपच छान अशी चकली आहे. नक्की एकदा ट्राय करा.